नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की जानेवारीच्या या महिन्यामध्ये आपल्याला कोणकोणत्या पिकांची लागवड करायची आहे, जेणेकरून आपल्याला चांगल्यात चांगला दर या जानेवारीतल्या लागवडीला मिळेल. आणि फक्त जानेवारीमध्ये लागवड करायची आहे, पण मी तुम्हाला जवळजवळ एप्रिल मेपर्यंतचा अंदाज हा या व्हिडिओमध्ये देणार आहे. मे बी पुढे तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे परत येईल नाही येईल, पण आजचा जो व्हिडिओ आहे तर हा तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे. आणि या महिन्यातल्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जानेवारी आणि फेब्रुवारी या दोन्हीही महिन्याचं नियोजन देणार आहे. त्यासोबत आपल्याला कोणत्या पिकामध्ये वाढ दिसू शकते आणि कोणत्या पिकामध्ये उतार दिसू शकतो याची पण माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर जे शेतकरी आपल्या Green gold agri चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल प्रेस करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, तुम्ही 2-3 दिवसापूर्वीचा व्हिडिओ पाहिलाच असेल, तर आज मी तुम्हाला प्रॉपर पूर्ण व्हिडिओ देणार आहे. आणि या व्हिडिओमध्ये किती किती पिकं आपण करू शकतो आणि त्या पिकाला बाजारभाव कसे राहू शकतात, त्यासोबत आणखी इतर जे भुसार माल असेल किंवा इतर काही भाजीपाला असेल तर याचा रेटसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासोबत काय दर आपल्याला वाढायला मिळेल किंवा वाढलेला दर पाहायला मिळेल त्याची पण चर्चा या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर काही पिकं मी तुम्हाला या ठिकाणी सजेस्ट करतोय की जे तुम्ही शक्यतो लागवड कराच. यामध्ये पहिलं पीक असणार आहे गवार. गवार असं पीक आहे की जे पीक खूप किचकट आहे. किचकट म्हणण्यापेक्षा याला लेबर खूप जास्त लागतं, परिणामी सगळ्याच शेतकऱ्यांच्या कंट्रोलमध्ये हे पीक नाही आहे. कारण याला एकतर पहिली गोष्ट लागवड केली की थोडंसं काळजी घ्यावी लागते भुरीची. जर भुरी असेल तर भुरी कंट्रोल करणं पण जमलं पाहिजे, कारण एकतर सहसा छोटे छोटे प्लॉट असतात 1, 2, 3 गुंठ्याचे, त्याच्यामुळे याच्यावर काही भुरीचा जास्त परिणाम होत नाही. पण ज्यावेळेस तुम्ही जास्त गुंठेवारीमध्ये जाणार त्यावेळेस तुम्हाला या पिकावर भुरीचा त्रास सगळ्यात जास्त जाणवणार. आणि दुसरी गोष्ट अशी की याचे शेंगा तोडायला रोज आपल्याला लेबर लागणार आणि सगळ्यात मोठी समस्या ती आहे की लेबरची. तर ज्या शेतकऱ्याच्या घरामध्ये 4-5 लेबर म्हणजे आपली घरातली व्यक्ती ही 5-6 व्यक्ती असतात, त्या शेतकऱ्यांनी कमीत कमी 5 ते 10 गुंठ्यापर्यंत गवार लागवड नक्की करा, कारण गवार लागवडीमध्ये सुद्धा तुम्हाला अतिशय जास्त उत्पादन मिळेल आणि रेटसुद्धा खूप जास्त मिळतोय. गवारीला कमीत कमी 50 रुपये रेट हा कुठंच गेला नाही. आणि जर रेट पाहिला तर पुढचासुद्धा तर 50 रुपयाच्या खाली हा रेट येतही नाही आणि येणारही नाही. 50 रुपये, 80 रुपये, अगदी 100 ते 120 रुपयापर्यंत उन्हाळ्यामध्ये सुद्धा गवारीला रेट राहणार आहे. त्यामुळे तुम्ही 100% गवारीची लागवड करा. त्यानंतर दुसरं पीक असणार आहे चवळी. चवळी हे वेलवर्गीय पीक जरी असलं तरी खूप हार्ड हे पीक आहे. म्हणजे हार्ड याच्यासाठी की याला शेंगा ज्या आहेत भरपूर लागतात. म्हणजे अगदी तुम्ही एक मुठभर जरी शेंग घेतली तरी ती 1 किलो आरामशीर होऊन जाते. आणि याच्यामध्ये तुम्ही अगदी 10 गुंठे जरी चवळी लागवड केली तर 10 गुंठे चवळीमध्ये तुम्ही कमीत कमी 60-70 किलो शेंग आरामशीर काढू शकता, दिवसाड किंवा 2 दिवसाड.
आणि एकदा की ते झाड मोठं झालं की मग तुम्ही दिवसाडसुद्धा घेऊ शकता, एवढं उत्पादन मिळतंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दर. आता या पिकासाठी दर भलेही जास्त नसू द्या, आजच्याही कंडिशनला कमीत कमी 25, 30, 40 रुपयेपर्यंत रेट हा कंटिन्युअसली मिळतोय. आणि तुमच्यासाठी जर पुणा मार्केट किंवा गुलटेकडी मार्केट किंवा ओतूर मार्केट किंवा मुंबई मार्केट हे जर जवळ असेल तर या भाजीपाल्याला तुम्हाला 30 ते 40 रुपये रेट आजही पाहायला मिळतोय. म्हणजे हे पीकसुद्धा तुम्ही 100% करू शकता. लोकल मार्केटलासुद्धा 20-22 रुपये, 25 रुपये रेट आरामशीर मिळतो. आणि हे पीक असं आहे की याच्याकडे तुम्हाला खूप जास्त रिस्की किंवा खूप रिस्की पीक नाही की ज्याच्याकडे तुम्हाला खर्च खूप लागणार आहे, खूप जास्त झंझट आहे. म्हणजे अगदी लेबर जरी घरचे असले तरी घरातल्या घरात तुम्ही हे तोडू शकता, कारण क्वांटिटी पण जास्त निघते आणि वजन पण जास्त आहे, त्यामुळं उत्पादन पण चांगलं मिळेल. त्यानंतर तिसरं पीक आहे टोमॅटो. टोमॅटोला मी जवळजवळ सप्टेंबरपासून सांगत आहे मित्रांनो की टोमॅटो लागवडीकडं कानाडोळा करू नका, कारण टोमॅटोची परिस्थिती परत 2023 सारखी होऊ शकते. जर टोमॅटो लागवड कमी राहिली तर परत 2023चाच उन्हाळा आपल्याला आठवणार आहे. त्यामुळं शक्यतो थोडी का होईना टोमॅटोची चाहूल राहू द्या. आजही टोमॅटोचा रेट 450 ते 550, 600 रुपयापर्यंत कॅरेट चालू आहे आणि रेट असाच राहील. टोमॅटोला खूप जास्त लागवड होणार नाही, कारण पाण्याची परिस्थिती खूप अवघड आहे. या दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये आत्ता जरी काही शेतकऱ्यांकडे पाणी असेल पण येत्या 2 महिन्यामध्ये पाण्याची भयंकर तंटाई आपल्याला जाणवू शकते. त्यामुळं हे पीक निग्लेक्ट करू नका. 10 गुंठे का होईना, जी पिकं मी तुम्हाला सांगणार आहे, मी सांगत नाही तुम्ही 2-2, 3-3 एकरावर करा, पण 10-10 गुंठे का होईना हे पिकं करा. कारण या उन्हाळ्यामध्ये असं झालं आहे की एकतर पाणी कमी आहे, त्यामुळं भाजीपाला पिकाकडं शेतकऱ्यांचा सगळ्यात जास्त कल असणार आहे आणि तिथं जर शेतकऱ्यांचा सगळ्यात जास्त कल असणार आहे तर भाजीपाल्यामध्ये कॉम्पिटिशन पण तेवढंच असणार आहे. म्हणून तुमचं नियोजन जर 3 एकरवर असेल तर 3 एकरामध्ये कमीत कमी 6-7 प्रकारचा भाजीपाला करा. 2 भाजीपाले जरी तुमचे फेल गेले तरी 4 भाजीपाले आरामशीर तुम्हाला पैसा देऊन जाणार. आणि म्हणून एवढे मी पिकं तुम्हाला हे सांगतोय आणि हे 100% सांगतोय आणि याच्यात तुम्हाला चांगल्यापैकी प्रॉफिट मिळेल. पण शेवटी सगळ्या काही कंडिशन्स लागू होतात मालाच्या आवकवर. आवक कुठून वाढेल हे सांगता येत नाही. त्यामुळं जे पिकं सांगतोय ते तुम्ही थोडे थोडे करून लावा, जेणेकरून तुम्हाला फायदा कोणत्या ना कोणत्या पिकामध्ये 100% मिळेल. फक्त आपण सांगतो तो एक अंदाज आहे, पण तरीसुद्धा याच्यामध्ये चढ उतार हे राहतात. यानंतर चौथं पीक जे आहे तर हे आहे मिरची. मिरचीसुद्धा तुम्ही <clears throat> करू शकता. मिरचीला रेट जो आहे आजही 40, 50, 60 रुपयेपर्यंत रेट आहे. उन्हाळ्यामध्ये सुद्धा आणखी जर वातावरणामध्ये जर अशी खराबी राहिली तर व्हायरसचा अटॅक जास्त होईल आणि परिणामी उत्पादनावर त्याचा फटका बसेल. त्यामुळं आणखीही रेट 10-20 रुपये वाढू शकतो किंवा 10-20 रुपये रेट हा कमी पण होऊ शकतो. त्यामुळे याची तयारी ठेवा, कारण शेतकरी मिरची लागवडी करणारे जे शेतकरी आहेत तर हे जास्त प्रमाणात लागवड करतात, अर्धा एकर 1 एकर अशा पद्धतीनं लागवड असते. म्हणून शक्यतो लागवड करताना कंट्रोलमध्येच ठेवा. त्यानंतर पाचवं सहावं पीक असेल तर ते आपलं असणार आहे पावटा. तर पावटा जी लागवड आहे ही मी तुम्हाला जानेवारीमध्ये करायला अजिबात सांगत नाही आहे. पावटा जे पीक आहे हे तुम्ही साधारणतः मार्चच्या नंतर घ्या, कारण असं की पावटा कोकणामध्ये जास्त लावला जातो आणि आत्ता जे मार्केटला जो आपल्याला पावटा दिसतो यातला जवळजवळ 60% पावटा जो आहे हा आपल्याला कोकणातलाच येतो. म्हणून पावट्यासाठी फार काही घाई करू नका, थोडंसं लेट लावा. त्यानंतर दुसरी दोन जी पिकं आहेत तर ही आहे मेथी आणि कोथिंबीर. आता मेथी आणि कोथिंबीरीसाठी मी तुम्हाला स्पेशल नियोजन सांगणार आहे, जे मी स्वतःसुद्धा त्याच पद्धतीनं करणार आहे. आपली मिरची आता सध्या लागवड चालू आहे आणि कोथिंबीर आणि मेथी याचं नियोजन असं असणार आहे की आपण साधारणतः 1-1.5 एकर क्षेत्र आपण मेथी आणि कोथिंबीरीसाठी देणार आहोत. पण याच्यामध्ये आपल्याकडे 4 टप्प्यामध्ये लागवड असणार आहे. 4 टप्प्यामध्ये आपण दर 15 दिवसाला बॅच ठेवणार आहोत. म्हणजे 15 दिवसामध्ये एक पट्टा लागवड, दुसऱ्या 15 दिवसामध्ये दुसरा पट्टा लागवड, तिसऱ्या 15 दिवसामध्ये तिसरा पट्टा लागवड आणि चौथ्या 15 दिवसामध्ये चौथा पट्टा लागवड, असं एक 2 महिन्याचं नियोजन आपण त्याच्यामध्ये ठेवणार आहोत. म्हणजे जानेवारी अर्धा ते मार्च अर्ध्यापर्यंत, म्हणजे जवळजवळ मार्च एंडिंगपर्यंत आपली लागवड पूर्ण होणार आहे आणि एप्रिल एंडिंगपर्यंत तो मटेरियल आपला चालणार आहे, अशा पद्धतीनं ठेवणार आहोत. कारण जवळपास जानेवारी फेब्रुवारीमध्ये तरी आपल्याला रेट फारसा काही मिळणार नाही असं एक शंका आहे. म्हणजे रेट मिळतो पण कसं आहे की कोथिंबीर आणि मेथी हे दोन्हीही भाजीपाला असे आहेत की यांचे रेट आदल्या दिवशी जर 20 रुपये असेल तर दुसऱ्या दिवशी 10 रुपये पण होऊ शकतो. त्यामुळं यांची जी लागवड आहे ही टप्प्याटप्प्यावर ठेवायची आणि कमी कालावधीचं पीक असणार आहे, त्यामुळं शेतकऱ्यांचा कलसुद्धा जास्त या पिकांकडे असणार आहे. त्यामुळं शक्यतो लागवड करताना आपल्याला थोडीशी काळजी घ्यायची आणि टप्प्याटप्प्याने लागवड करायची. ज्या शेतकऱ्यांना अर्धा एकरमध्ये लागवड करायची आहे त्यांनी 10 गुंठे आत्ता आणि 10 गुंठे 20 दिवसानंतर अशी लागवड ठेवा 2 टप्प्यामध्ये, जेणेकरून रेट जे आहे थोडंसं व्हेरिएबल तर राहणारच आहे पण चांगल्या प्रकारे रेट मिळून जाईल. एकंदरीत ही एवढी जी 7-8 पिकं मी जी तुम्हाला सांगितली आहेत ही पिकं या महिन्यामध्ये किंवा फार तर फेब्रुवारीमध्ये आपल्याला नियोजित करायची आहेत. उन्हाळ्यातली जी पिकं असणार आहेत किंवा जी घ्यायची आहेत तर ही तुम्हाला मी साधारणतः पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये पुन्हा एकदा मी तुम्हाला त्याचा अंदाज हा देणारच आहे. आता पहा, आता जे आपल्याकडं शेतमाल आहे तर त्यांचा रेट कसा असणार आहे. तर आता सगळ्यात पहिलं तर कापूस. कापूस पिकाचा जो रेट आहे फार काही वाढेल असं काही वाटत नाही, कारण इलेक्शनच्या परिस्थितीत आणि शेतकऱ्यांचं खूप मोठं असं सरकार असल्यामुळं रेट काही फारसा वाढणार नाही. 200-300 रुपये तुम्हाला फार तर वाढतील. त्यामुळं जसा रेट तुम्हाला चांगला वाटेल त्या रेटमध्ये कापूस हा विकून टाका. त्यानंतर टोमॅटो जे आहे, टोमॅटोला भाव उतरणार नाहीत, 2 महिने तरी रेट उतरणार नाहीत, त्यामुळं टोमॅटो असेल तर काळजी करू नका, रेट चांगल्यापैकी मिळणार आहे. त्यानंतर भुईमुगाला रेट तुम्हाला जो आहे चांगल्यापैकी रेट मिळेल आणि मागणी वाढणार आहे, त्यामुळं भुईमुग शेतकऱ्यांनी काळजी करू नका, रेट 100% तुम्हाला चांगल्या प्रकारे पाहायला मिळेल. तर हे जे 2-3 पिकं आहेत या पिकावर तुम्ही चांगल्या प्रकारे भर द्या ॲडिशनल, ज्याच्यामध्ये तुम्हाला चांगला पैसा मिळेल मार्केटमधून. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या Green gold agri चॅनलला फॉलो करा. इतर पिकांव्यतिरिक्त जर माहिती पाहिजे असेल किंवा इतर नवीन पिकांची माहिती पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा, त्याच्यावर आपण 100% चांगला व्हिडिओ बनवू. आणि नवीन पिकांसाठी तुम्हाला आणखी काय पाहिजे, म्हणजे शेतकऱ्यांची सक्सेस स्टोरी. आता बरेच वेळा काय होतं की खूप व्ह्यूजसाठी काहीतरी वेगळं सांगितलं जातं, पण आपण शेतकऱ्यांच्या सक्सेस स्टोरी पण घेणार आहोत, कोणाच्या निगेटिव्ह स्टोरी पण घेणार आहोत, म्हणजे तोटा झाला तर का झाला त्यासंबंधी पण सगळी माहिती आपण आपल्या चॅनलवर लवकरच प्रसारित करणार आहोत. तर ती पण माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला कोणत्या विषयावर पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोन्हीही गोष्टी पाहिजेत, त्याच्याबद्दल आपण संपूर्ण माहिती, संपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या Green gold agri चॅनलवर लवकरच प्रसारित करणार आहोत. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.